नमस्कार, मी राजश्री माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा असं मी तुम्हाला सगळ्यांना निवेदन करते. तर इथे मी घेतलेलं आहे नाचणीचं पीठ एक मोठा चमचा भर. त्यानंतर याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालायचं आहे. त्याच चमच्याने अर्धा चमचा मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ पाव चमचा भर घ्यायचं आहे. जर तुम्ही वाटीचं माप घेत असाल तर वाटीने तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर पाव चमचा भर इथे बेसन घेतलेलं आहे. खूपच पौष्टिक असा हा पदार्थ आपण बनवणार आहोत, ज्याच्यामध्ये नाचणी आणि बाकीचे सगळे जे पीठ मी घेतलेले आहेत खूपच पौष्टिक असतात. त्यानंतर कांदा आपल्याला अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. एक अख्खा मोठा कांदा मी घेतलेला आहे. त्यानंतर आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. अगदी बारीक बारीक छोटे छोटे काप करायचे आहेत त्याचे. त्यानंतर आपण याच्यामध्ये अद्रक आणि लसणाची पेस्ट देखील घालायची आहे. तर लसूण आणि पेस्ट दोघांमध्येही असणार आहे, लसूण दोन्हीकडे असणार आहे, त्याच्याने खूपच स्वाद छान वाटेल. आता हे घातल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तीन ते चार बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घालायची आहे. हिरवी मिरची अगदी बारीक चिरून घ्यायची आहे किंवा तुम्ही ते मिक्सरमध्ये थोडीशी ग्राइंड करून सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. एक अर्धा चमचाभर लाल तिखट घालूया, ज्याच्याने खूपच छान रंग पण येईल. मिरची घातलेली आहे. तुम्हाला जर तिखटेचं प्रमाण वाढवायचं असेल तर तुम्ही त्या प्रकारे वाढवू शकता. हळद घालायची आहे पाव चमचाभर. हळद आपण फक्त रंगासाठी म्हणून तिथे घालत आहोत. खूपच छान अशी पौष्टिक ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला नसेल तर तुम्ही धणे जिरे पूड सुद्धा वापरू शकता. पाव चमचा भर आपण घालू शकतो याच्यामध्ये, किंवा दोन्ही मसाले देखील तुम्ही एकत्र याच्यात वापरू शकता. आता मीठ घालायचं आहे चवीनुसार. तर मीठ घातल्यानंतर जर तुम्हाला नंतर हे चवीमध्ये कमी वाटलं तर आपण थोडंसं मिठाचं प्रमाण वाढवू शकतो. तेल घालायचं आहे एक चमचाभर आणि हिरवी कोथिंबीर आपण छान अगदी बारीक चिरून घेतलेली आहे. चिरायच्या आधी ती मी स्वच्छ धुवून घेतलेली. आता हे सगळं मिश्रण आपण एकत्र करून घेणार आहोत. तर फ्रेंड्स, कोणत्याही क्षणी जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल, रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईकचं बटन दाबायला विसरू नका. फ्रेंड्स बरोबर वगैरे सुद्धा तुम्ही माझे व्हिडिओ शेअर करा. आता आपण व्यवस्थित हाताने हे मिक्स करून घेऊयात. खूपच छान असं मिक्स झालेलं आहे. तर आपण थोडंसं आता पाणी घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून पाणी घालून आपल्याला छान असं हे मळून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण कणिक मळतो त्याच प्रकारे आपल्याला हे मळायचं आहे. थोडंसं हे नेहमीच्या आपल्या कणकेपेक्षा आपल्याला पातळ करायचं आहे. थोडं नरम करून घेतलेलं आहे. तेल लावून आपण व्यवस्थित त्याला सगळीकडे ग्रीस करून घेऊयात आणि आता हे आपण पाच ते दहा मिनिटांसाठी झाकून ठेवूयात.
दहा मिनिटं झालेली आहेत. हे पहा, पीठ व्यवस्थित आपलं आता सेट झालेलं आहे. कधीही कोणतंही पीठ आपण भिजवल्यानंतर एक दहा मिनिटं ते ठेवल्यानंतर खूपच छान अशी त्याची रेसिपी बनते, पदार्थ व्यवस्थित बनतो. तर थोडंसं हाताला तेल लावून पुन्हा मी इथे मळून घेतलेला आहे. आता आपण एक पोलपाट घेऊया, त्याच्यावरती आपल्याला प्लॅस्टिक घ्यायचं आहे. तर प्लॅस्टिकला दोन प्लॅस्टिक मी इथे घेतलेले आहेत, तर दोन्हीला आपण तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हवा तेवढा छोटा मोठा अशा प्रकारे आपल्याला गोळा घ्यायचा आहे. पिठाचा आपण व्यवस्थित असं पसरवून घ्यायचा आहे. त्यानंतर ज्या ठिकाणी आपण तेल लावलेला आहे तो भाग खाली करायचा आणि व्यवस्थित हाताने आपल्याला अशा प्रकारे थालीपीठेप्रमाणेच आपल्याला हे असं थापून घ्यायचं आहे. बोटाला आपण थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये हे आपण होल करणार आहोत, जेणेकरून आपण जेव्हा ते शेकायला घेऊ त्यावेळेला त्याच्यामध्ये तेल घालायला म्हणजे तेल आतपर्यंत व्यवस्थित आपण घालू शकतो. तर पहा, तवा आधीच गरम करायला ठेवलेला होता, त्याच्यावरती थोडंसं मी तेल लावून घेते. तुम्ही तेल किंवा तूप किंवा बटर सुद्धा वापरू शकता, खूपच छान चव येते. हे पहा, आता आपण अशा प्रकारे या आपण छिद्र केलेले आहे त्याच्यातून आपल्याला तेल किंवा तूप आतमध्ये घालायचं आहे. एक दोन मिनिटं छान हे शेकून घेतल्यानंतर हा थोडासा रंग बदललेला आहे, तर आपण याला आता मागच्या साईडला पलटून घेऊयात आणि पुन्हा इथे तुम्ही तेल किंवा घी घालू शकता. तुम्हाला जर तेल आणि तूप जास्त वापरायचं नसेल तर तुम्ही डायरेक्ट आपण चपाती जशी कोरडी शेकतो त्या प्रकारे तुम्ही कोरडं सुद्धा याला शेकू शकता, काहीही प्रॉब्लेम होणार नाही. तशी देखील तुम्हाला ते खाण्यासाठी छान वाटेल आणि एखाद्या चटणीसोबत किंवा सॉससोबत सुद्धा तुम्ही मध्ये खाऊ शकता. हे पहा, खूपच छान अशी आपली ही रेसिपी रेडी झालेली आहे. तर इथे मी नाचणीचे थालीपीठ बनवलेले आहेत. तर नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडलेली असेल. खूपच पौष्टिक आणि टेस्टी अशी रेसिपी आहे. पहा किती एकदम सॉफ्ट असे झालेले आहेत. तर नक्की ट्राय करा आणि रेसिपी तुम्हाला आवडली तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. येणारे पुढचे व्हिडिओ नक्की पहा. Thank you.